अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमात मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कौशल्य योजनेअंतर्गत मुंबई येथील आझाद मैदान येथे या सगळ्याच मुलामुरींचं उपोषण सुरू आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी ही योजना सुरू केली आणि या ही भरती केली आणि त्यांना असं सांगितलं की यांना यापुढेही आम्ही कार्यरत ठेवू पण आत्ता अलीकडं हे सरकार आल्यानंतर सरकारनं अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की आता यापुढे म्हणजे त्यांचा कालावधी संपल्यानंतर सरकारकडं त्यांना हे काम देता येणार नाही अशी सरकारनं ना भूमिका अलीकडे घेतली आहे आणि ते उपोषणाला बसलेले आहेत मराठवाड्यातले आणि लातूर जिल्ह्यातले हे मुलं अगदी आपल्या लेखरा बाळाला इथं घेऊन आलेले आहेत हो अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातनं सरकारना मी ही विनंती करू इच्छितो इच्छितोकडे गांभीर्यानं लक्ष द्या